या दारातून कोण कोण येत?
माझ्या दारातून कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येत?
माझ्या दारातून कोण कोण येते?
मामा येतो नि मामी येते.
मामा येतो नि मामी येते.
गोड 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 खाऊ देऊन जाते.
गोड गोड खाऊ देऊन जाते.
माझ्या या दारातून कोण कोण येत?
माझ्या या दारातून कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येत?
माझ्या या दारातून कोण कोण येते?
काका येतो नि काकू येते.
काका येतो नि काकू येते.
छान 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 बाहुली देऊन जाते. माझ्या या दारातून कोण कोण येत?
माझ्या या दारातून कोण कोण येते?
माझ्या या दारातून कोण कोण येत?
माझ्या या दारातून कोण कोण येते?
दादा येतो नि वहिनी येते.
दादा येतो नि वहिनी येते.
चणे फुटाणे देऊन जाते.
चणे फुटाणे देऊन जाते.
माझ्या या दारातून कोण कोण येत?
माझ्या या दारातून कोण कोण येते?
माझ्या या दारातून आई येते नि बाबा येतो. आई येते नि बाबा येतो.
आई येते नि बाबा येतो.
गोड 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 पापी देऊन जातो.